ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार मुजरा. श्री स्वामी समर्थ. माझ्या एक भक्त स्वामींची या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मी माझ्या एक भक्त स्वामींची या यूट्यूब चॅनलवर फक्त स्वामींचे शॉर्ट्स टाकत असते, परंतु माझा हा अनुभव एवढा मोठा होता की मला आपल्यासोबत तो शेअर करावासा वाटला. म्हणून मी माझ्या नजरेने पाहिलेला आणि स्वामींनी आम्हाला दाखवलेला हा अनुभव आपल्यासाठी आपल्यासोबत शेअर करत आहे. हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा हा अनुभव आहे. ही घटना माझ्या कुटुंबातली, माझ्या घरातच घडली असल्याकारणाने आम्हाला स्वामींनी खूप मोठा चमत्कार दाखविला किंवा स्वामींनी खूप मोठी प्रचिती दिली असं म्हणायला वावगं ठरणार नाही. अशक्य ही शक्य करतीलच स्वामी. स्वामींसाठी अशक्य असे काहीच नाही. माझं संपूर्ण कुटुंब खूप जास्त स्वामींची सेवा करतात असं मी मुळीच म्हणणार नाही, कारण तासनतास बसून स्वामी सेवा करणं घरात कुणालाही जमत नाही. परंतु जेवढी मोडकी तोडकी सेवा माझं कुटुंब करतं ते अगदी मनापासून करतं. प्रत्येक गुरुवारी स्वामीचरित्र सारामृत वाचणे, तारक मंत्राचे नामस्मरण करणे, गुरुवारी आरतीला जाणे, एवढी छोटीशी सेवा मात्र माझं कुटुंब करत असतं. आणि हो, एक गोष्ट म्हणजे नित्यनियमाने समर्थांचे नामस्मरण केल्याशिवाय कुणीही घराबाहेर पडत नाही. आणि घराबाहेर पडत असताना लहान असो किंवा मोठं, स्वामींना म्हणतात की स्वामी चला आमच्यासोबत. आणि जेव्हा बाहेरून फिरून येतात तेव्हा परत स्वामींना मुजरा करून धन्यवाद करतात की स्वामी तुम्ही सुखरूप आम्हाला घरी पोचवलं. एवढी नित्यसेवा माझ्या घरात नेहमी होत असते. चला तर मी आज मला आलेला अनुभव आपल्यासोबत शेअर करते. माझ्या कुटुंबात माझे मिस्टर आणि माझे दीर असे दोन भावांचे छोटेसे कुटुंब आहे. आम्ही खालच्या मजल्यावर आणि माझे दीर वरच्या मजल्यावर म्हणजे दुसऱ्या मजल्यावर राहतात. त्यांना दोन लहान मुली, एक 7 वर्षाची आणि एक लहानी 2 ते 3 वर्षाची. काही दिवसांपूर्वीची ही गोष्ट आहे, परंतु आज मी तुमच्यासोबत ती शेअर करत आहे. काही दिवसांपूर्वी दोघी बहिणी छान वरती खेळत होत्या. त्यांच्या हसण्याचा, खिदळण्याचा आवाज घरात फिरत होता. परंतु माहीत नाही अचानक काय झाले, खेळत असतानाच जी लहानी 2 ते 3 वर्षाची आहे ती अचानक दुसऱ्या मजल्यावरून खाली पडली. मोठी बहीण जी 7 वर्षाची होती ती अचानक जोरजोरात ओरडायला लागली, रडायला लागली. दीदी खाली पडली एकच शब्द बोलत होती. खाली पडली या शब्दाने घरातील सर्वांचाच प्राण टांगणीला लागला. घरात काहीतरी अनर्थ घटना घडली असा भास संपूर्ण पसरला. प्रत्येकाच्या तोंडी स्वामी हे काय झाले हेच वाक्य निघाले. तोच सर्वांनी घराबाहेर जिन्याकडे धावा घेतला. आता मुलगी काय हाती येणार नाही या विचाराने अश्रू थांबेनात. मुलीचे आई-बाबा, संपूर्ण कुटुंब सैरावैरा जिन्याच्या खालच्या दिशेने धावू लागले. खाली येऊन बघतात तर काय, मुलगी निश्चिंत पडलेली, जणू तिच्यात प्राणच नाही. आता सर्व खेळ संपला सर्वांच्या चेहऱ्यावरून वाटत होते. तिच्या बाबांनी मात्र तिला हात लावला आणि म्हटले, बाळा उठ. तोच स्वामींचा जणू साक्षात चमत्कार झाला. प्रत्येकाच्या अंगावर शहारे उभे करणारा हा अनुभव होता.
बाळा उठ म्हणताच स्वामींचा साक्षात जणू चमत्कार झाला आणि भिवू नकोस, मी आहे पाठीशी हे शब्द कानात घुमू लागले. तोच चिमुकली उठून ताडकन उभी राहिली आणि म्हटली, बाबा मी पडले ना खाली. तिला साधा ओरपटाही लागला नव्हता. ऐकणाऱ्याला पाहणाऱ्याला धक्का बसत होता की मुलीला काहीच कसे झाले नाही. परंतु माझ्या स्वामींनी तिला जणू फुलाप्रमाणे अलगद झेलून घेतले होते. स्वामींचा हा चमत्कार आमच्यासाठी अगदी अशक्यातील गोष्ट शक्य करणारा होता. आमच्या आयुष्यात आम्हाला कधी एवढा मोठा चमत्कार बघायला मिळेल अशी आम्ही कल्पनाही केली नव्हती. परंतु स्वामींनी आमच्यासाठी, आपल्या भक्तांसाठी हा चमत्कार करून दाखवला. संकट कुठलेही असो, तुम्ही स्वामींना मनापासून हाक मारा, स्वामी नक्कीच येतील. स्वामींनी जशी माझ्या कुटुंबावर दया दाखवली तशी प्रत्येक भक्ताची प्रार्थना पूर्ण करावी आणि या चमत्कारासाठी माझे कुटुंब स्वामींचे सदैव ऋणी असेल. आणि मला माझ्या कुटुंबाला हम गया नहीं जिंदा है या वाक्याची जशी प्रचिती दिली तशी प्रत्येकाला द्यावी हीच प्रार्थना. स्वामींच्या चरणी त्रिवार मुजरा. माझा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.